gadchiroli जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील ग्रामपंचायत डोंगरगाव येथील आरमोरी निर्वाचन क्षेत्राचे आमदार रामदास मसराम यांनी डोंगरगाव ते येरकडी जोडणाऱ्या रस्त्यावर ब्रिज बंधारा भूमिपूजन करण्यात आले आहे. तसेच जिल्हा परिषद शाळा डोंगरगाव येथील शाळेला भेट दिली असता तेथील शैक्षणिक, आरोग्य व इतर सुविधा विषयावर पाहणी केली असता वरिष्ठ अधिकारी वर्गांसोबत फोनवर चर्चा करून समस्या सोडविण्याविषयी सांगण्यात आले आहे. त्यावेळी ग्रामपंचायत अंतरगाव येथील सरपंच सुमन नैताम, सिंचाई विभागाचे जलसंधारण अधिकारी मरस कोल्हे साहेब, दहेलकर मॅडम, ग्रामसेवक IB Phulkavar, ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ हलामी, पोलीस पाटील संताराम हलामी, रोजगार सेवक भास्कर झोडे, चंद्रशहा हलामी तसेच गावातील गावकरी व महिला उपस्थित होते. तसेच गावातील ग्रामपंचायत अंतरगावला जोडणाऱ्या सती नदीवरील पूल बांधण्यावर यावे यावर सुद्धा चर्चा करण्यात आली. Maharashtra live news, Bhaskar Zode, तालुका प्रतिनिधी, कुरखेडा.
त्या रिचार्ज होते. पण जर समजा कुणाच्या शेतामध्ये काहीच नाही आणि जर त्याला वाटलं की आपल्याला नाल्यातून पाणी डायरेक्ट इंटेक करायचं घ्यायचं आहे, तर नाही जमणार ते करायला.
नाही, ते आहे. म्हणजे इकडे
ते आपलं नरेगामधून चांगलं होऊ शकतं.
त्याचा फायदा असा आहे का जमिनीची वॉटर लेवल वाढेल असं त्यांचं म्हणणं होतं.
नाला खोलीकरण वगैरे करतात.
आणि हे तर बेटरच आहे म्हणा, ते आवश्यक आहे.
माझ्या डोक्यात एक कल्पना होती सर, आपण जसे बंधारे बांधतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.